वरुथिनी एकादशी नऊपैकी कोणताही एक उपाय करा, नशीब चमकेल, भाग्य साथ देईल. ekadashi व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित असते. वरुथिनी एकादशी व्रत जर तुम्ही करत असाल तर या दिवशी हे प्रभावी उपाय करा, लवकरच होणार तुम्ही धनवान पुण्यवान. इतर व्रतांच्या तुलनेमध्ये वरुथिनी एकादशी व्रत हे थोडे कठीण असते. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला तिच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, संपत्ती लाभते. अशा व्यक्तीवर माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. या व्रताचे फळ तुम्हाला अधिक प्राप्त करता यावे यासाठी हे उपाय नक्की करा, हे नियम नक्की पाळा. नंबर एक, वरुथिनी एकादशी या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. सूर्यदेवाला अर्घ्य देऊन तुळशी मातेची पूजा करावी. हळदी, कुंकू, अक्षदा, पुष्प आणि मिठाई अर्पण करावी. मंत्र जप करून आरती देखील करावी. यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. लक्ष्मी मातेची विशेष कृपा तुमच्यावर राहील. नंबर दोन, वरुथिनी एकादशीच्या दिवशी गंगाजलामध्ये तुळशीची पाने बुडवून ते घरामध्ये सर्वत्र ठिकाणी शिंपडावे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही घराबाहेर त्वरित पडते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार राहतो. तसेच घरातील रोग दोष नष्ट होतात. नंबर तीन, या दिवशी भगवान विष्णूंची पंचोपचार पूजा करावी. नैवेद्य अर्पण करावा आणि भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचे पुष्प जरूर अर्पण करा. भगवान विष्णूंची विशेष कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहील. विघ्न देखील दूर होतील. नंबर चार, या दिवशी दान धर्माला खूप महत्त्व आहे. या दिवशी दान जरूर करावे. यामुळे मिळणारे पुण्य हे दुप्पटपटीने मिळते. नंबर पाच, वरुथिनी एकादशी व्रत केल्यामुळे याचे पुण्य हे आपल्याला अगदी दहा हजार वर्षे तपश्चर्या केल्याप्रमाणेच मिळते. नंबर सहा, वरुथिनी एकादशी व्रत हे अगदी भक्तिभावाने केल्याने अशा भक्तावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सदैव कृपा राहते. त्याच्या घराची नेहमी भरभराट होत राहते. नंबर सात, हे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या आर्थिक समस्या दूर होतात. त्यांना रोगांपासून मुक्तता मिळते. वाईट शक्तींपासून त्यांचा बचाव होतो. नंबर आठ, या दिवशी सकाळ आणि सायंकाळ तुळशी मातेसमोर तुपाचा दीप प्रज्वलित करावा. तुळशी मातेला प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे तुमच्या मनाची इच्छा ही लवकर पूर्ण होईल. नंबर नऊ, जमल्यास भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करा. पिवळ्या रंगाची मिठाई, फळ अथवा फुले अर्पण करावीत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जपही करा. सर्व संकटातून मुक्त व्हाल. वरुथिनी एकादशी या दिवशी चुकूनही या चुका करू नका. नंबर एक, वरुथिनी एकादशी या दिवशी चुकूनही मांस, मटण, मच्छी खाऊ नका. मद्यप्राशन करू नका. नंबर दोन, या दिवशी तुळशीची पानं चुकूनही तोडू नका आणि जलही अर्पण करू नका, कारण या दिवशी माता लक्ष्मी म्हणजेच तुळशी मातेचा उपवास असतो. तुळशी माता देखील या दिवशी भगवान विष्णूंसाठी व्रत करत असते. त्यामुळे एक दिवसाआधीच तुळशीची पानं तोडून ठेवावीत. नंबर तीन, या दिवशी ब्रह्मचर्य पालन करावे. नंबर चार, या दिवशी कांदा लसणाचा वापर करू नये. नंबर पाच, अगदी मोठ्या आवाजात चढवून बोलू नये आणि कुणाचाही अपमान करू नये आणि अपशब्द बोलू नये. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ.